एकदा तुमच्या सर्वांचं GK Academy सहर्ष स्वागत, जिथे आपले स्वप्न परिपूर्ण होतात, स्वप्नांना दिशा मिळतं, स्वप्नांना उमेद मिळतं. ते एकमेव ठिकाण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो GK Academy. गेल्या काही दिवसांपासून आपण विद्यार्थी मित्रांनो पॉलिटिकल सायन्स जो ऑप्शनल आहे तो सुरू केलेला होता आणि या सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला एक ब्रीफ इंट्रोडक्शन देतो आहे या सिलेबसचं. ठीक आहे, तर तुम्ही जर बघितलं असेल आपण पेपर वन आपला डिस्कस झाला आहे ऑलरेडी. हा आहे पेपर टू, पॉलिटिकल सायन्स जो पे ऑप्शनल आहे त्याचा पेपर टू आहे आणि यामधला आजचा टॉपिक आहे टॉपिक नंबर सिक्स. या टॉपिकचं नेम नेम आहे आंतरराष्ट्रीय संबंधांच्या अभ्यासासाठी विविध दृष्टिकोन. मग हे दृष्टिकोन कसे असतात, कशा पद्धतीने असतात, या दृष्टिकोनाचा या जगावर काय परिणाम होतो हेच तुम्हाला आजच्या सेशनच्या माध्यमातून लक्षात येईल. तर तुम्ही बघितलं असेल बाजूलाच लेफ्ट हँड साईडला या जगाचा पूर्ण वर्ल्ड मॅप दिलेला आहे आणि या वर्ल्ड मॅपमध्ये यांनी सरळ सांगितलेलं आहे, समजा इंडिया आहे हा चायनासोबत कशा पद्धतीचे संबंध प्रस्थापित करतो, कोणत्या संकल्पनेच्या आधारावर करतो, रशियाबरोबर कोणत्या संकल्पनेच्या आधारावर करतो, यू एस ए बरोबर, कॅनडा बरोबर, सॉरी कॅनडा यू एस ए बरोबर, इकडे ब्राझील आहे, साऊथ अमेरिका आहे, नॉर्थ अमेरिका, युरोपबद्दल आहे किंवा आफ्रिकाबद्दल आपला भारत देश हा कशा पद्धतीने संबंध प्रस्थापित करतो आणि त्याच्यासाठी कोणते कोणते अप्रोचेस वापरतो. फॉर एक्झाम्पल आदर्शवादी दृष्टिकोन वापरतो, रिअलिस्टिक अप्रोच वापरतो, उदारमतवादी अप्रोच वापरतो, मार्क्सिझम अप्रोच वापरतो की फेमी फेमिनिझम अप्रोच वापरतो, म्हणजे नारी नारीवादी अप्रोच वापरतो. हे आपल्याला आजच्या या सेशनच्या माध्यमातून एक बेसिक अंडरस्टँडिंग आजच्या सेशनची घ्यायची आहे, बरोबर. आणि हे जे आंतरराष्ट्रीय संबंध आहे ते विद्यार्थी मित्रांनो म्हणजे खूपच गुंतागुंतीचे आहे आणि मल्टीपोलार आहे. म्हणजे एक देश फक्त एकाच देशांवर अवलंबून न राहता आपण एक देश अनेक देशांबरोबर आपण काय करतो, संबंध प्रस्थापित करतो. हे शिकताना सर्वात पहिला जो दृष्टिकोन आहे तो आदर्शवादी दृष्टिकोन आहे, बरोबर. आणि मला तुम्ही तुमच्या जेव्हा तुम्हाला हे मी शिकवलेलं समजतं तेव्हा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ना सांगत चला की तुम्ही कोणत्या पद्धतीचा जो दृष्टिकोन आहे आत्मसात कराल आणि जेव्हा तुम्ही M P S C crack कराल किंवा U P S C crack कराल तर कोणत्या पद्धतीचा दृष्टिकोन तुम्ही स्वतःच्या जीवनामध्ये इम्प्लिमेंट करून या जगासाठी, या भारतासाठी काहीतरी तुम्ही ते कराल, बरोबर. पहिला जो दृष्टिकोन आहे आदर्शवादी दृष्टिकोन, त्याची जी फिलॉसॉफी आहे ते समजून घेऊ. आदर्शवादी दृष्टिकोन मानवी स्वभाव मूलतः चांगला आहे, गृहीत करावर आधारित आहे. म्हणजे काय, जो मानवी स्वभाव आहे तो एकदम चांगला असून हा विद्यार्थी मित्रांनो हेही आपल्या या समाजामध्ये आपल्याला काही बेसिक अंडरस्टँडिंग मिळालेली आहे त्याच्यावर तो आधारलेला असतो. यानुसार युद्ध संघर्ष टाळता येतात. येस, हंड्रेड पर्सेंट जो मानवी स्वभाव आहे हा शांत स्वभाव आहे. मानवी स्वभाव हा प्राण्यांसारखा नाही आहे, बरोबर. मानवी स्वभाव हा शांत स्वभाव आहे. काही प्राणी जर बघितले असेल ते उग्र असतात, त्यांना जर बोट लावलं तुमचं बोट तोडून घेण्याची शक्ती त्यांच्यामध्ये असते, म्हणजे ते उग्र असतात. तर माणसांचा स्वभाव हा उग्र नसतो, हा शांत असतो, बरोबर. म्हणून विद्यार्थी मित्रांनो असं म्हटलं आहे की मानवी स्वभाव हा मूलतः चांगला असतो आणि तो आपल्या कृतीतून निर्माण करणारा मानव असतो. युद्ध आणि संघर्ष त्यामुळे काय होतात, टाळता येतात. आंतरराष्ट्रीय कायदे, नैतिकता संस्थांद्वारे जागतिक शांतता आणि सुसंवाद राखता येतो असे मानले जाते. म्हणूनच असं म्हटलं जातं की माणसांमुळे हे जे आंतरराष्ट्रीय संबंध आहे अजून व्यापक झालेले आहेत. पहिल्या महायुद्धानंतर उदाहरणामध्ये लीग ऑफ नेशनची सुरुवात झाली एकोणीसशे वीसला आणि द्वितीय महायुद्धानंतर युनायटेड नेशन ज्याला यू एन आपण म्हणतो याची स्थापना झाली आणि हे आदर्शवादी विचारांचे प्रमुख उदाहरण आहे आपण असं म्हणतो. ठीक आहे. मग आत्ताची स्थिती ही कशा पद्धतीची स्थिती आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. या जगामध्ये मानवी हक्क आपण बघतो, येस, ह्युमन राईट्स बघतो, जागतिक पर्यावरणीय करार म्हणजे वर्ल्ड एन्व्हायरमेंटल ॲग्रीमेंट्स, आंतरराष्ट्रीय विकास संस्थांमधील भूमिका, यामध्ये आदर्शवाद दृष्टिकोन आजही महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये अत्यंत प्रगतशील आणि अत्यंत महत्त्वाचं उदाहरण म्हणजे एस डी जी, बरोबर, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, बरोबर. ही अशी आदर्शवादी विचारावर आधारित असलेली एक सुंदर संकल्पना आहे की ज्यांनी आजच्या युगामध्ये सुद्धा जे रिसोर्सेस अवेलेबल आहे त्याचा वापर करावा आणि पुढच्या युगासाठी सुद्धा त्याला ठेवावा, बरोबर. दुसरा दृष्टिकोन येतो विद्यार्थी मित्रांनो वास्तववादी दृष्टिकोन, ज्याला रिअलिस्टिक अप्रोच आपण म्हणतो, बरोबर. पहिला झाला आदर्शवादी, दुसरा आहे रिअलिस्टिक अप्रोच. तत्वज्ञान काय सांगते रिअलिस्टिकचं? वास्तववादी दृष्टिकोन आंतरराष्ट्रीय व्यवस्था अराजक असल्याचे मानतो, म्हणजे काय, एकाचच साम्राज्य आहे असं मानतो आजचा दृष्टिकोन. प्रत्येक देश स्वतःच्या राष्ट्रीय हितासाठी कार्य करतो आणि शक्ती संतुलन आहे, युद्ध हे शांतीचे प्रमुख निर्धारक आहे असे म्हणतो. म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, हे वास्तववादी अप्रोच आहे किंवा रिअलिस्टिक अप्रोच आहे, यांच्या मतानुसार आपण असं बघतो की प्रत्येक देश असं म्हणतोय की मला या जगाचा काय बनायचा आहे, डॉन बनायचा. प्रत्येक जण काय म्हणतोय की मला या जगाचा डॉन बनायचा आहे आणि प्रत्येक देश संघर्ष करतोय डॉन बनण्यासाठी, बरोबर. मग डॉन बनायचा आहे तर काय होईल, युद्ध होईल, संघर्ष होईल.
होणार की नाही? आणि हेच याला काय म्हणतात ते मग ते देश हेच आमच्या शांतीचे प्रमुख निर्धारक आहे, बरोबर? की बाबा युद्ध आणि संघर्ष होईल, दुसऱ्याला मारला जाईल आणि माझं वर्चस्व प्रस्थापित होईल, हेच काय म्हटलं जातं की आता निर्धारक आहे असं म्हण म्हटलं जातं. सुरक्षितता आणि अस्तित्वाला प्राधान्य दिले जाते, म्हणजे अस्तित्व टिकवणे आणि स्वतःची सुरक्षा सांभाळणे याला आपण रिअलिस्टिक दृष्टिकोन म्हणतो. यामध्ये प्रमुख विचारवंत कोण आहे बघा, निकोला मिचिवेली, थॉमस वॅब्स आणि मॉर्गेन्थू हे विचारवादी दृष्ट वास्तववादी दृष्टिकोनाचे प्रमुख विचारवंत आहे. त्यांचे कार्य सत्ता, संघर्ष आणि राष्ट्रीय हिताच्या संकल्पनेवर आधारित आहे. मग याचं बेस्ट उदाहरण जर बघायचा प्रयत्न केला तर तुमच्या लक्षात येईल विद्यार्थी मित्रांनो, कोल्ड वॉर. जो कोल्ड वॉर इरा होता यामध्ये यू एस ए आणि यू एस एस आर मधले जे टेन्शन्स होते ते तुम्हाला बघायला मिळाले असतील. त्यानंतर सध्याच्या स्थितीमध्ये जर बघायला गेलं, चायना आणि इंडिया या दोघांमधील जे संघर्ष आहे ते आपल्याला बघायला मिळतं. रिसेंटली चालू असलेलं इस्रायल इराण संघर्ष तुम्हाला बघायला मिळतं, बरोबर. त्यानंतर रशिया युक्रेन हे वास्तव्य वादी दृष्टिकोनाचा वापर करून किंवा याला इम्प्लिमेंट करून आज या समाजामध्ये किंवा या जगामध्ये, या देशामध्ये वास्तववादी धोरणाला अनेक विद्यार्थी मित्रांनो काय म्हणतो आपण जे गट्स आहेत ते प्राप्त झालेले आहेत. सध्या परिस्थिती काय आहे, आजही राष्ट्रीय सुरक्षेची धोरणे ठरवताना, संरक्षण खर्चात वाढ करताना, सामरिक युती करताना वास्तविक दृष्टिकोन महत्त्वाचा ठरतो. आंतरराष्ट्रीय सत्तावर सत्ता संतुलन आणि सुरक्षा या चिंतेच्या दृष्टिकोनातून तपासले जातात. ठीक आहे. त्यानंतर आहे तिसरा दृष्टिकोन, मार्क्सवादी दृष्टिकोन, त्याला आपण Marxist अप्रोच सुद्धा म्हणतो. मार्क्सवादी दृष्टिकोन याचे तत्वज्ञान किंवा याची फिलॉसॉफी काय सांगते? मार्क्सवादी दृष्टिकोन आंतरराष्ट्रीय संबंधांना भांडवलशाही देशांकडून गरीब देशांच्या शोषणाचे साधन मानतो. म्हणजे जो कॅपिटलिस्ट वर्ल्ड आहे, बरोबर, हे शोषण करतात कोणाचं रे, जे अंडर डेव्हलप नेशन्स आहे त्यांचं, अंडर डेव्हलप नेशन आहे त्यांचं, म्हणजे जे गरीब देश आहे यांचं शोषण कोण करतं, जे भांडवलशाही देश आहेत ते. त्यांच्यामध्ये जागतिक व्यवस्था ही उत्पादित म्हणजे कोअर आणि उत्पादित म्हणजे पेरिफेरी अशामध्ये विभागली आहे, जिथे संपत्ती आणि सत्तेचे असमान वाटप झालं, म्हणजे गरिबांकडे कमी आणि भांडवलशाही वर्ग आहे यांच्याकडे जास्त असं म्हणू शकतो. प्रमुख संकल्पना याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं मार्क्सवादीमध्ये वसाहतवाद, नववसाहतवाद आणि डिपेंडन्सी थेरी. या वसाहतवाद ब्रिटिशांचं तुम्हाला माहित असेल, नववसाहतवाद आता काय आहेत, इकॉनॉमिकवाले आहेत, डिजिटलवाले आहेत, ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत, काही इश्यू नाही आहे. आणि डिपेंडन्सी थेरी सुद्धा आपण समजून घेणार आहोत, पण आता नाही, नंतर कधीतरी. या संकल्पना जागतिक अर्थव्यवस्थेतील असमानता सत्ता संबंधांवर प्रकाश टाकते आणि गरीब देशातील श्रीमंत देशांच्या प्रभावाचे विश्लेषण करता येते.
मग याच्यामध्ये जर आपण उदाहरणे जर बघायला गेलं तर आपल्या लक्षात येईल की इंडिया बेस्ट एक्झाम्पल, की जे भांडवलदार वर्ग होते त्यांनी इंडियाचं पूर्णपणे शोषण केलं, पण आज आपण त्या गरीब देशांमध्ये नाही आहे, बरोबर. आफ्रिका आणि लॅटिन अमेरिकेमधील पश्चिम पश्चिमी भांडवलशाहीचा प्रभाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. तसेच I M F, World Bank मार्फत गरीब देशांवर जे लादलेले निर्णय आहेत किंवा आर्थिक नियंत्रण आहे हे मार्क्सवादी दृष्टिकोनाचे अत्यंत महत्त्वाचे उदाहरण आहे असं आपण म्हणतो. सध्या परिस्थिती काय आहे की जागतिकरणातील आर्थिक विषमता, जागतिक श्रम वाटप आणि स्वस्त श्रमशक्तीचा वापर यासारख्या मुद्द्यांचे विश्लेषण करण्यासाठी मार्क्सवादी दृष्टिकोन आजही उपयुक्त आहे. कारण की जे भांडवलशाही वर्ग आहे किंवा भांडवलशाही देश आहे हे गरीब देशांमध्ये आर्थिक विषमता वाढवण्याचं काम करते. तिथे वर्क फोर्स जे आहे त्यांना मॅन्युअल जे काम असतं ते जास्तीत जास्त द्यायला पुरते आणि स्वतः श्रमशक्तीचा वापर करून या जगामध्ये एक म्हणतो ना मार्क्सवादी संकल्पना इम्प्लिमेंट करावं किंवा एक सामाजिक धोरण योग्य पद्धतीने इम्प्लिमेंट करता येईल यासाठी हा मार्क्सवादी दृष्टिकोन सध्या आपल्या जगावर अधिराज्य गाजवतोय असं आपण म्हणतो किंवा त्याची आता गरज आहे असंही आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढे आलो कार्यवादी म्हणजे Functionalist अप्रोच, कार्यवादी दृष्टिकोन. याचे तत्वज्ञान सांगते कार्यवादी दृष्टिकोन असे मानतो की तांत्रिक आणि आर्थिक सहकार्य हळूहळू राजकीय ऐक्यात रूपांतरित होते. म्हणजे काय, टेक्निकल आणि इकॉनॉमिक जे कोऑपरेशन आहे, एक देश जेव्हा दुसऱ्या देशांबरोबर सहकार्य करतो त्याचं राजकीय ऐक्यामध्ये रूपांतरित होते. विविध क्षेत्रामध्ये सहकार्य वाढल्याने युद्धांची शक्यता कमी होते आणि आंतरराष्ट्रीय संबंध अधिक स्थिर बनते. जसं आपण भारत देश, इंडिया, पाकिस्तान बरोबर, बांगलादेश बरोबर, नेपाळ, म्यानमार, भूटान, चायना सगळ्यांबरोबर काय करतोय की आपलं हळूहळू सहकार्य वाढवतोय, एका क्षेत्र, दुसरं क्षेत्र, तिसरं क्षेत्र, चौथं क्षेत्र असं. आणि त्यामुळे काय होतं की दोन्ही देश एक प्रॉपरली कोऑर्डिनेशन, कोऑपरेशननी एकत्र येतील आणि ज्याच्यामुळे युद्ध हे टळतील, बरोबर. तुम्ही जर बघितलं असेल हा आपला बाजूचा देश ना, त्याला कितीही चांगलं समजून सांगितलं तो बारीक डोळ्याचा असू द्या किंवा मोठ्या डोळ्याचा असू द्या, पाकिस्तान म्हणजे मोठा डोळा आणि इकडं बारीक डोळ्याचा, हे स म्हणजे सांगून सुद्धा समजत नाही असे देश आहेत, बरोबर. कारण की या जगामध्ये सध्या वॉर होणं आणि आपल्याच पायावर कुलाडी मारून घेणे आहे, वॉर करणे म्हणजे. प्रक्रिया स्पिल स्लिप ओव्हर इफेक्ट या दृष्टिकोनात एक महत्त्वाची संकल्पना म्हणजे स्लिप ओव्हर इफेक्ट. याचा अर्थ असा की एका क्षेत्रातील सहकार्य यशस्वी झाल्यानंतर ते हळूहळू इतर क्षेत्रामध्ये सुद्धा वाढते. जसं की आपल्या देशाचं सहकार्य, विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर ऐकलं असेल तर वॅक्सिन डिप्लोमसी, ऐकलं असेल. सॉफ्ट पॉवर डिप्लोमसी कधीतरी ऐकलं असेल. आपण वॅक वॅक्सिन डिप्लोमसी कधी सॉफ्ट पॉवर वापरतो, कधी विद्यार्थी मित्रांनो नमस्ते इंडिया वापरतो आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आपण स्लीप ओव्हर इफेक्ट या जगामध्ये वापरतोय अनेक देशांसोबत संबंध प्रस्थापित करायच्या वेळेस. उदाहरणे, युरोपियन युनियन हे कार्यवादी दृष्टिकोनाचे उत्कृष्ट उदाहरण आहे. त्यांची सुरुवात केवळ कोळसा आणि पोलस सहकार्याने झाली आणि परंतु आज ती एक व्यापक राजकीय आधुनिक युती बनलेली आहे. म्हणजे फक्त हे व्यापारासाठी भारतामध्ये आले होते, नंतर त्यांनी पूर्ण पॉलिटिकल सिस्टीमच आपल्याकडे घेऊन गेली आहे ना. सध्या परिस्थितीमध्ये आ आशियन आणि आफ्रिकन युनियन यासारखे प्रादेशिक सहकार्य चळवळीमध्ये दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. हे गट आर्थिक आणि सामाजिक समस्या सोडवण्यासाठी एकत्र येतात, त्यामुळे प्रादेशिक शांतता टिकून राहते. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट वाली प्रणाली सिद्धांत म्हणजे Systems Theory, बरोबर. त्यानंतर आपण याचे जे काही विद्यार्थी मित्रांनो इनपुट्स बघितले तर राष्ट्रीय धोरणे, आंतरराष्ट्रीय संघटना घटना, आर्थिक परिस्थिती आणि सामाजिक दबाव हे प्रणालीसाठी इनपुट्स म्हणून कार्य करतात, जे जागतिक व्यवस्थेवर परिणाम करतात. म्हणजे काय यांचं असं म्हणणं आहे, प्रणाली सिद्धांतामध्ये काही इनपुट असतात, बरोबर. या इनपुट्समुळे काही आउटपुट येतात आणि या इनपुट आणि आउटपुटमध्ये काही डिसिजन मेकिंग होतं, ज्याच्याद्वारे इनपुट घेतले जातं आणि आउटपुट दिलं जातं असं. मग इनपुटमध्ये काय तर राष्ट्रीय धोरणे, आंतरराष्ट्रीय संघटना, आर्थिक परिस्थिती आणि सामाजिक दबाव. आउटपुटमध्ये काय, आउटपुटमध्ये परिणाम, आंतरराष्ट्रीय धोरणे योग्य पद्धतीने इव्हॉल्व्ह होतात, करार आणि कृतींच्या स्वरूपात दिसून येते आणि ते जागतिक अर्थव्यवस्थेवर किंवा जागतिक व्यवस्थेवर परिणाम पाडते. त्यानंतर आहे प्रक्रिया, डिसिजन मेकिंग, निर्णय प्रक्रिया ज्याला म्हणतो. राजकीय नेते, आंतरराष्ट्रीय संस्था या इनपुट्सवर आधारित निर्णय देतात, म्हणजे इनपुट घेतले त्याच्यावर बेस निर्णय घेतले, त्यामुळे जागतिक प्रणालीमध्ये काय होतो बदल जो म्हणतो आपण तो आपल्याला दिसून येतो. प्रणाली समायोजन, फीडबॅकच्या आधारे प्रणाली स्वतःला समायोजित करते, ज्यामुळे नवीन संतुलन निर्माण होते आणि बदलांची प्रक्रिया पुढे येते. आउटपुटचे परिणाम प्रणालीवर फीडबॅक म्हणून परत येते, जे भविष्यात इनपुटसाठी निर्णायक आकार देतात. म्हणजे काय बघा, इनपुट आहे, इनपुट झाल्यानंतर काय होईल, डिसिजन मेकिंग होईल. डिसिजन मेकिंगमध्ये विद्यार्थी मित्रांनो काय होईल रे, आउटपुट येईल. आउटपुट आला की या आउटपुटचा फीडबॅक येईल आणि या आउटपुटचा फी फीडबॅक आल्यानंतर इनपुटमध्ये काही मॉडिफिकेशन, अपडेट जे काही करायचं असेल ते आता आपण करू शकतो. याला प्रणाली सिद्धांत म्हणजे Systems Theory असं म्हणतो. आणि याचा बेस्ट उदाहरण आहे जागतिक आर्थिक संकट. दोन हजार आठ साली जे जागतिक आर्थिक संकट आलं, अमेरिकेतील बँकिंग समस्यामुळे झाले, पण त्याचे परिणाम संपूर्ण जगावर झाले. तसेच कोविड नाईन्टीनमध्ये महामारी देशातून एक सुरू होऊन संपूर्ण जगभर पसरली, त्यामुळे आंतरराष्ट्रीय सहकार्याने पण याचा अस्त झाला किंवा याच्यामुळे जी सिस्टीम अप्रोच आहे हा पुढे आला असं म्हणतो. आधुनिक दृष्टिकोन म्हणजे कंटेम्पररी अप्रोच.
याच्यामध्ये फेमिनिस्ट अप्रोच आहे, पर्यावरणीय दृष्टिकोन आहे, संघटनात्मक दृष्टिकोन आहे, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचे आहे. म्हणजे हे झाले मॉडर्न आणि आता आपण जे शिकलो होतो ते झाले ट्रॅडिशनल. कंटेम्पररी अप्रोचेसमध्ये फेमिनिस्ट अप्रोच हा दृष्टिकोन आंतरराष्ट्रीय संबंध लिंगभावाच्या म्हणजे जे सेक्स रेशिओ आहे, जो सेक्स इनइक्वॅलिटी आहे, असमानतेचा अभ्यास करतो. राजकारण, युद्ध, शांतता, स्थलांतर या यामध्ये महिलांच्या भूमिकेचे विश्लेषण करतो आणि पारंपरिक पुरुष केंद्रित दृष्टिकोनांना आव्हान देतो. त्यामुळे जागतिक धोरणांमुळे लिंग भावाच्या समानतेला महत्त्व मिळते. येस, आपण म्हणू शकतो. तुम्ही बघा ना, राजकारण बघा, युद्ध बघा, शांतता बघा, त्याच्यानंतर ट्रा काय म्हणतो आपण, जे मेल आहे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी काय करते, मुवमेंट करते, स्थलांतर करते, ज्याच्या माध्यमातून सुद्धा महिलांची संख्या एका ठिकाणी वाढेल, दुसऱ्या ठिकाणी काय होईल, कमी होईल आणि त्याच्या माध्यमातून फेमिनिस्ट अप्रोच पुढे येतो. दिसतंय तुम्हाला फेमिनिस्ट अप्रोच दिसतंय? आणि इथे जे बघा हा मुलगा दिसतोय ना, मूछ आहे त्याला आणि त्याला दाढी पण आहे. <laughs> लक्षात. पर्यावरणीय दृष्टिकोन, जागतिक हवामान बदल, तुम्ही क्योटो प्रोटोकॉल ऐकलं, पॅरिस ॲग्रीमेंट ऐकले असतील, आहे की नाही? पर्यावरण बदल, पर्यावरणीय धोके, नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर यांचा आंतरराष्ट्रीय राजकारणावर कसा परिणाम होतो याचा अभ्यास पर्यावरणीय दृष्टिकोनातून आपल्याला करता येतो. हा दृष्टिकोन शाश्वत विकास आणि आंतरराष्ट्रीय पर्यावरणीय करांवर भर देतो. संघटनात्मक दृष्टिकोन, या दृष्टिकोनात बहुराष्ट्र कंपनी, आंतरराष्ट्रीय अशासकीय संस्था, जागतिक वित्तीय संस्था यांचा आंतरराष्ट्रीय संबंधावरील प्रभाव तपासला जातो आणि हे घटक राज्याच्या पलीकडे जाऊन जागतिक राजकारणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात असं आपल्याला म्हणता येईल. मग आता विद्यार्थी मित्रांनो, काही संकल्पना, बेसिक अंडरस्टँडिंग तुम्हाला यायला पाहिजे. तर मी काय केलं, एक टेबल आणला, तुलनात्मक सारांश ज्याला आपण म्हणतो. आदर्शवादीमध्ये नैतिकता आणि शांतीला आपण जास्तीत जास्त रिस्पेक्ट देण्याचा प्रयत्न करतो. शांतिप्रिय धोरण इम्प्लिमेंट होतं आणि व्यवहारात मर्यादा असतात. वास्तववादी म्हणजे काय, सत्ता आणि स्वार्थ बघितला जातो. तुम्ही तिकडे काहीही करा, आम्हाला काही घेणं नाही, आमची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, that's it. राष्ट्रीय हित पुढे ठेवलं जातं. शांतीची कमी शक्यता आहे. मार्क्सवादी दोष, वादी संघर्ष, त्याच्यामध्ये वर्ग संघर्ष आपल्याला बघायला मिळतो. आर्थिक शोषण अधोरेखित करतो, म्हणजे जो कॅपिटलिस्ट वर्ग आहे हा लेबर क्लासचा याचं शोषण करतो. इतर घटक दुर्लक्षित होतात. कार्यवादी सहकार्य म्हणजे कोऑपरेशन, कोऑर्डिनेशन, हळूहळू ऐक्य निर्माण होतं आणि संत प्रक्रिया म्हणजे हळूहळू आहे सगळं. प्रणाली परस्परावलंबी व्यवस्था म्हणजे एक देश दुसऱ्या देशांवर डिपेंडंट असेल. जागतिक परिणाम नष्ट स्पष्टपणे रिप्रेझेंट केले जातात आणि सत्ता संघर्ष अस्पष्ट असतो. ठीक आहे, आज तुम्हाला एक बेसिक अंडरस्टँडिंग आली असेल की आंतरराष्ट्रीय जेव्हा संबंध आपण समजून घेतो तर त्यासाठी कोणत्या कोणत्या पद्धतीचे अप्रोच वापरले जातात. बघा इथे अख्खा जग तुमच्या समोर आहे आणि दोन व्यक्ती, समजा एक युनायटेड युरोप असेल, इकडे चायना किंवा इंडिया असेल, अमेरिका असेल, है ना, ऑस्ट्रेलिया असेल, हे एकमेकां देशांबरोबर काय संबंध प्रस्थापित करतात. आंतरराष्ट्रीय संबंध एकाच दृष्टिकोनातून पूर्णपणे समजून घेता येत नाही. प्रत्येक दृष्टिकोन जगात जागतिक राजकारणाच्या विशिष्ट पैलूंवर प्रकाश टाकतो, ज्यामुळे आपले आपल्याला अधिक व्यापक आणि सखोल विश्लेषण करता येते. आदर्शवाद आणि कार्यवाद हे शांती आणि सहकार्याची शक्यता मांडतात, तर वास्तववाद आणि वास्तववाद आंतरराष्ट्रीय अराजकतेचा स्वीकार करून राष्ट्रीय हिताला प्राधान्य देतात. मार्क्सवादी दृष्टिकोन शोषण आणि विषमतेला अधोरेखित करतो, तर प्रणाली सिद्धांत जागतिक परस्पर संबंध आणि एका घटनेचे दुसऱ्या घटनेवर होणारे परिणाम याचं संशोधन करतो. आजच्या गुंतागुंतीच्या जगा जागतिक राजकारणात एकात्मिक आणि मिश्र दृष्टिकोन, ज्याला मल्टी पर्स्पेक्टिव्ह अप्रोच, अधिक उपयुक्त ठरतो. त्यामुळे आपल्याला विविध दृष्टिकोनांचा समन्वय साधून जगातील समस्या आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचे सहकार्य किंवा सर्वकाश आकलन करण्यास मदत होते. I hope तुम्हाला इथपर्यंत सगळं समजलं असेल. ज्या पद्धतीने मी तुम्हाला एक इंट्रोडक्टरी नेचरचं सगळं समजून सांगितलेलं आहे आणि तुम्ही नक्की लेक्चरला लाईक कराल याची मला आशा आहे. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब कराल, त्याचबरोबर या चॅनलला तुम्ही शेअर कराल अशी माझी अंतःकरणातून इच्छा आहे. तुम्हाला कोणता दृष्टिकोन योग्य वाटतं हा कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि येणाऱ्या काही टॉपिक्सला आपण.